घाली ता हरळ हरळू होती अमृताचे तांदूळ जरी भुकेची राखी वेळ श्री जगन्नाथ असा आहे जर देवाला तुम्हाला जीव घालायचा असेल तर तुम्ही पाणी आधण ठेवा चुलीवर आणि त्याच्यामध्ये वाळू टाका आणि झाकण आणि जाळ घाला भगवंताला म्हणायचं मला जेवायचे झाकण काळा तिथं भात असेल तयार झालेला माऊली म्हणून त्यासाठी प्रचंड मोठी श्रद्धा पाहिजे मी या ओवीची परीक्षा घ्यायचा प्रयत्न केला आणि मी द्वादशीला मधुकरीला गेलो नाही ज्ञानेश्वरी घेतली वाचित बसलो मी बोललोय आमच्या लोकांना खाजगीमध्ये दहा वाजले अकरा वाजले उन्हाळ्याचे दिवस सगळीकडे सगळा शुकशुकाट शेतात पीक नाही कुठे हिरवळ नाही तिकडे खूप उन्हाळा कडक असतो आणि अकरा वाजले म्हणजे नाही जायचं साडे अकरा वाजले नाही जायचं बारा सव्वा बाराला एक माणूस मला खालून येताना दिसला दूरवरून फक्त माणूस दिसला त्याच्या हातात काहीतरी होतं तो जवळ आला तेव्हा मी त्याला ओळखलं मला आता इथं त्याचं नाव सांगता येणार नाही इतका जबरदस्त नास्तिक होता की रोज बो लोकाला शिव्या द्यायचा डोंगरावरल्या रोज मद्यपान करायचा झोपलेले असले तर शिव्या द्यायचा काय पसरले म्हणायचा आले इथं भाकरी खायला एवढा जबरदस्त नास्तिक माणूस होता त्याची शेती होती तिथं जवळ त्याला काडीचंही प्रेम नव्हतं बोवा मंडळीबद्दल त्याला काडीचंही प्रेम नव्हतं तुकोबरायबद्दल आम्ही सगळे लगेच त्याला भिवून राहायचो हा कधी मारी म्हणून सांगता येत नाही असा घटोत्कचासारखा होता एवढा मोठा आणि त्या काळ्या दुपारी रणरंत ऊन पडलेलं तो खालून मला येताना दिसला आणि लांबून मला आवाज दिला ओ oh, जाधवबा या जेवाल या yeah. भाकरी घेऊन आला मला तो कल्पना करणं शक्य नव्हतं की तो कधी मला भाकरी आणेल म्हणून आणि तेव्हा मी ज्ञानेश्वरी डोकं टेकवलं म्हटलं यानंतर नाही आता परीक्षा पाहणार नाही साक्षात ज्ञानोपरायंनी मनोरथ पूर्ण केलं आणि मला जेवण घातलं द्वादशीला हा माझा अनुभव त्यामुळं माय बाप हो विनंती एवढीच करीन जेव्हा ज्ञानेश्वरी गाथांत उतरत गेले तेव्हा मी त्यांना जे मागितलं ते त्यांनी मला दिलं मी सांगितलं ज्ञानोपराय तू खूप माझ्या अंतकरणातून संपत्तीचं प्रेम दूर करा दूर झालं माझ्या अंतकरणामधून कीर्तीचं प्रेम दूर करा दूर झालं माझ्या अंतकरणामधून मोह दूर करा दूर झाला मी जे जे बोललो ते माझ्या बाबतीत घडलं फक्त मी थोडं विरक्तीच्या मार्गाने बोलत गेलो ते, ते मला मिळालं तुम्ही आसक्तीच्या मार्गाने बोला ते पण मिळेल असं आहे इथं प्रवृत्ती मार्गावाल्यालाही देतात आणि निवृत्ती मार्गावाल्यालाही देतात मला व्हायचं होतं मोकळं मी म्हटलं मला मोकळं करा त्यांनी मोकळंच केलं हो आज मी ठामपणे जाहीरपणे सांगू शकतो जगातली कोणतीही वस्तू मला आज वाकुल्या दाखवू शकत नाही जगातल्या कोणत्याही वस्तूचं मला काळीचंही आकर्षण उरलेलं नाही सांगतो काळीचंही नाही कोणत्या पदाचं नाही कोणत्या प्रतिष्ठेचं नाही कोणत्या कीर्तीच नाही कोणत्या संपत्तीचं नाही याचं एकमेव कारण माझे ज्ञानभा आहे हा माझा अनुभव आहे आता मी संसारी नाही म्हणून मी तुम्हाला संसारातली फळं सांगू शकत नाही पण तुम्ही संसारी जरी असाल तरी पूर्ण श्रद्धेनं तुम्ही संतांचा आश्रय करा तुमचे मनोरथ पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि काय मनोरथ आहोत त्यांच्या आश्रयानं मनोरथच संपून जातात मागणार काय अब्जावधी करोडची संपत्ती ज्यांच्याकडे ते पण झोपायला राजी नाहीत म्हणजे त्यांचंही पोट भरलेलं नाही त्यांना भस्म्या लागला त्यांना वाटतं सारा महाराष्ट्र आपला असावा अरे तुम्ही मरणार आहे तुमच्या लक्षात आहे का नाही अरे तुमचं मरण जवळ आले तुम्हाला किती आहे असून पण नाही हे कळत नसतं हे कळायला संत कळावे लागतात जेव्हा संत समजतील तेव्हा सगळ्या इच्छा स्थिर होतील सगळ्या इच्छा शून्य होतील आणि असं अंतकरणामधून आत्मतृप्तीचं प्रेम उमलेल आणि मग कळेल तुम्हाला की जीवन किती सुंदर आहे ह्याच्यामध्ये सुंदर्य नाहीये आणि हे शिकवते ज्ञानेश्वरी गाथा हे शिकवतात संत म्हणून माझ्या ज्ञानवा तुकोबावर माझ्या पांडुरंगावर प्रगाढ निष्ठा असू द्या आपली इकडे तिकडे पसरलेली भक्तीची ज्या धारा आहेत त्या सगळ्या एकत्रित करा आणि संतांच्या भगवंताच्या चरणी तुम्ही निष्ठा ठेवून ज्ञानेश्वरी गाथा आता महाराजांनी तर सांगितलंय काय करायचं हे मी सांगणार नाही मी परिणाम सांगायला उभा आहे आणि त्या परिणामाचा मी इथं जिवंत तुमच्या समोर आहे मी अनुभव घेतलाय मी अनुभव बोलतो फक्त मी निवृत्ती मार्गाचा घेतलाय म्हणून मला कुणी असं काही जरी प्रलोभन दाखवलं की हे हे आमच्याकडे हे आम्ही तुम्हाला फरक नाही पडत फरक नाही पडत कुबेराला सुद्धा मी म्हणणिक बाहेर माझ्या उंबऱ्यात आला तर मी थापा मारत नाही माझं जीवन बघतात ही सगळी बोलतो कुबेर जरी दारात येऊन उभा राहिला तर त्याला म्हणाल तुझ्याशी माझं काम नाही पण माझ्या माऊलींचा एखादा भक्त जर आला लोटांगण घालील मी त्याला wow. ज्यांना माझी माऊली प्रिय ज्यांना माझे तुकोबा प्रिय ज्यांना माझा पांडुरंग प्रिय तेवाला माय बापापेक्षाही प्रिय लक्षात ठेवा आणि हे शिकायला आपण इथं येतो त्यासाठी हा कार्यक्रम आहे त्यासाठी या सगळ्या मुलांचे कष्ट आहे हे आमची गायक मंडळी पोरं इतकं सुंदर गातात आणि मला आता आदरानं त्यांनी इतकं दाबून टाकलं की माझा दम गुदमरला एवढं माझ्यावर प्रेम करतात मी एवढाच चांगला नाही आहे पण ठीक आहे मी या महाराजांना पण बोललो आत्ता गेले आपले ब जळकेकर महाराज त्यांना म्हटलं तुम्ही काय एवढं माझं ऐकतावा माझ्याकडे आता दोन्ही गोष्टी नाही कोणत्याही माणसाला माणूस कधी घाबरतो एक तर उपद्रव मूल्य असेल किंवा उपयुक्तता मूल्य असेल जर उपयुक्तता मूल्य असेल तर माणूस लोभानं घाबरतो त्याला उपद्रव मूल्य असेल तर भयानं घाबरतो म्हणजे त्याचं भेव तरी वाटावं नाही तर त्याच्याकडून काही मिळावं तरी मी या दोन्ही कामाचा नाही माझा कोणाला उपद्रव होण्याची शक्यता नाही कारण आता मी म्हातारा होऊ लागलो आणि माझ्याकडून कोणाला काही मिळण्याची शक्यता नाही कारण माझ्याकडं काही नसतं तरीही माझी मुलं माझ्या संप्रदायाची मला प्रचंड आदर करतात त्याचं एकमेव कारण त्यांना माहीत आहे माऊलींनी याला स्वीकारलेलं आहे म्हणून तुम्हाला विनंती करतो आलात खूप चांगलं काम केलं आळंदीला येत चला आणि घरी जरी असाल तुमच्या संसारात असाल कुठे असाल काही करा संसार करा मला त्याच्याशी कारण नाही ज्ञानोबा कुबाद ठिकाणची निष्ठा आणि आपला अंतकरणातली श्रद्धा त्याचा नंदादीप असा तेवत राहिला पाहिजे एवढंच मी सांगेल सगळ्यांना धन्यवाद देईल या कार्यक्रमाला सगळ्यांनी सहकार्य केलं जेवढी कीर्तनकार मंडळी वेळेवर आली सुंदर कीर्तन केली माझ्या शब्दाला मान दिला त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो आपल्या चरणी सर्वांच्या नतमस्तक होतो আর থামতো রামকৃষ্ণ